अल्पावधीतच लोकप्रिय झालेली भारतीय रेल्वेची सर्वात प्रीमियम ट्रेन म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस. संपूर्ण देशातील विविध मार्गांवर वंदे भारत ट्रेनची यशस्वी धाव सुरू आहे. परंतु काश्मीरमध्ये अद्याप वंदे भारत ट्रेन सुरू झालेली नव्हती. एप्रिलमध्येच पंतप्रधान नरेंद्र मोदी कटरा ते श्रीनगर या मार्गावरील वंदे भारत ट्रेनचे लोकार्पण करणार होते, परंतु तो कार्यक्रम अचानक रद्द करण्यात आला होता. आता 6 जून 2025 रोजी पंतप्रधान मोदी वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवू शकतात, असा कयास बांधला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रीनगर आणि कटरा दरम्यान रेल्वे मार्गावर चालवल्या जाणाऱ्या या वंदे भारत एक्सप्रेसमुळे काश्मीर रेल्वेने जोडले जाईल. वंदे भारत एक्सप्रेसमुळे जम्मू आणि श्रीनगरमधील प्रवासाचा वेळ बराच कमी होईल. काश्मीर खोऱ्यातील रेल्वे सेवा फक्त बारामुल्ला ते सांगलदान या मार्गादरम्यान मर्यादित आहे. आता वंदे भारत एक्सप्रेस कटरा ते श्रीनगर आणि बारामुल्लापर्यंत थेट जाईल. आतापर्यंत या मार्गावर कोणतीही थेट ट्रेन नव्हती. पूर्वी रस्त्याने हा प्रवास करण्यासाठी 6 ते 7 तास लागायचे. आता वंदे भारत एक्सप्रेसमुळे हा प्रवास 3 तासात पूर्ण करणे शक्य होणार असल्याचे सांगितले जात आहे.